वाचन कट्टा भेटेल. तुम्हाला वेळ असेल तितका वेळ तुम्ही तिथलचं पुस्तक घ्या, वाचा आणि परत ठेवू शकता. हीच संकल्पना मला वाटते की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात व्हायला पाहिजे आणि त्याचसाठी हा सगळा कट्टा चालू आहे. आणि मेन म्हणजे सर, तुम्हाला ही गोष्ट सगळी सांगायची नाही की आज वाचन संस्कृती वाढवायची आणि मोबाईलपासून आपल्याला मुलांना परावृत्त करण्यासाठी हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. नक्कीच याच्यामध्ये यश किती येईल हे मला माहीत नाही, पण आजची ही मुलांची बालगोपाळांची जी पुस्तकाभोवती रेलचेल जाणवत आहे त्यामुळे खरंच आनंद होत आहे की नाही मुलांना आपण तेवढं क्वालिटी देण्यात कमी पडतोय म्हणून वाचनात ते आहे. मोबाईलला इक्विव्हॅलंट आपल्याला त्यांना साहित्य द्यावं लागेल, म्हणजेच त्यांचं स्क्रीन टाईम कमी होईल असं मला वाटतंय. <laughs> आहे सातारा जिल्ह्यातील भिलार गाव.
तुम्हाला कुंकू लावायचं.
हे
लोकमाता आहे बबन शिंदे यांच्या सावित्रीबाई फुले मुद्द्याची ते वाचला आज, त्याला वाचून घेतलं मी आज दुपारी.
हो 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 हो, अच्छा, एक आहे ना, एक आहे. हो हो हो.
या पुस्तकाच्या गावामध्ये तुम्ही जिथे जाल, ज्या ठिकाणी जाल, सार्वजनिक ठिकाणी जाल, तुम्ही हॉटेलमध्ये जाल, इवन तुम्ही कोणाच्या घरी सुद्धा जाल तर तुम्हाला एक वाचनाचा कट्टा भेटेल. त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचं पुस्तक घ्यायचं आहे, ते वाचायचं आहे आणि परत तुम्ही ठेवू शकता. असंच हे आपलं आपल्या महाराष्ट्रामधलं एकमेव गाव भिलाल गाव, सातारा डिस्ट्रिक्ट. त्याच्यामध्ये आता आम्ही साकारलेले आहे. त्याच्यामध्ये राजकीय कोपरा, वैज्ञानिक कोपरा, कादंबरी कोपरा, आद्यसंत साहित्य, त्याचप्रमाणे कथा कोपरा, ललित, वैज्ञानिक कोपरा, आत्मचरित्र सुद्धा आहेत आपल्याला आवडील असे, आणि त्याचबरोबर कविता कोपरा सुद्धा आहे. ऐतिहासिक कथा कादंबरीमध्ये शिवाजी महाराज आणि आपल्या सर्वांचं आवडतं बालसाहित्य. बालसाहित्य ह्यामध्ये आमच्या मुलींचं पूर्ण बालसाहित्य आहे. विशेष म्हणजे त्यांची स्वतःची 1000 पुस्तकांची छोटीशी लायब्ररी आहे. आणि तुम्हाला इथे दिसते ते प्रथमचे बुक्स आहेत आणि प्रथमने जे फिरतं वाचनालय ही जी संकल्पना साकारलेली आहे, हे फोल्डिंग हँगर आहे. तुम्ही कुठेही फोल्ड करून तुम्ही नेऊ शकता. तुम्ही कारमध्ये टाकून कुठेही ज्या ठिकाणी तुम्हाला जायचंय त्या ठिकाणी तुम्ही हे नेऊ शकता. म्हणजे आपल्या सहलीसोबत त्याची पण सहल होऊन जाते.